कोर्टाचा मनाई हुकूम असतानाही अहमदनगरमधील प्लॉटवर ताबा मारल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहमदनगर शहरातील एका प्लॉटवर दिवाणी कोर्टाचा मनाई हुकूम असतानाही काही व्यक्तींनी रात्रीतून ताबा मारला. संबंधित घटना सहा ऑगस्ट रोजी रात्री साडे अकरा ते सात ऑगस्ट रोजी दुपारी तीनच्या दरम्यान घडली. या प्रकरणी रामेश्वर कलवार, राहणार चैतन्यनगर सावेडी, सध्या राहणार विमाननगर पुणे, यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी यांचा अहमदनगर शहरातील नालेगावमधील सर्व्हे नंबर सतरा ऑब्लिक चार वरील एक हजार पाचशे चौऱ्याऐंशी चौरस मीटरच्या प्लॉटवर दिवाणी कोर्टाचा मनाई हुकूम आहे, तसा बोर्ड त्या ठिकाणी लावण्यात आलाय. दरम्यान त्या ठिकाणी अक्षय डाके, शाहिद शेख राहणार नगर आणि स्वाती मोहोळ राहणार पुणे यांच्या सांगण्यावरून त्यांच्या इतर चार ते पाच साथीदारांनी अनधिकृतरित्या मनाई हुकूम असलेल्या मिळकतीत शिरकाव करत तार कंपाऊंड आणि लोखंडी गेट तोडून आत प्रवेश केला. संबंधित ठिकाणी नवीन पत्रे उभे करून ताबा मारलाय, तर तेथे लावण्यात आलेला बोर्ड तोडून तेथील सीसीटीव्हीची देखील तोडफोड केली आहे. संबंधित ठिकाणी फिर्यादी कलवार यांचा मॅनेजर जितेंद्र साधू हे गेले असता त्यांना मारहाण करण्यात आली. तसेच तुझ्या मालकाला सांगतो, येथे आल्यास मी गोळ्या घालून कापून पार्सल करून देईल अशी धमकी दिल्याचं फिर्यादीत म्हटलंय. कलवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.